आळजापूर तालुका फलटण येथे 6 महिन्यापूर्वी सुरू झालेल्या परमिट रूम बार या दारू दुकानाला विरोध करीत महिला आणि ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत यांनी गावात सुरू केलेला लढा जिंकला आहे. आज गावातील लोकांनी मतदान करून दारू दुकान हद्दपार केले आहे. यावेळी महाराष्ट्र व्यसनमुक्ती संघाचे मार्गदर्शक विलासबाबा जवळ यांनी हा निकाल महाराष्ट्राला नवी दिशा देणार असल्याचं मत व्यक्त केले. आळजापूर येथे परमिट रूम बारला परवानगी देत असताना ग्रामपंचायतीचा कोणताही परवानगी अथवा ना हरकत दाखला न घेता उत्पादन शुल्क विभागाने परवानगी दिली होती. गावात याची माहिती मिळताच ग्रामपंचायतीचे सरपंच शुभम नलवडे यांनी या विषयावर तातडीने बैठक बोलावली होती. गावातील सर्वच महिला आणि ग्रामस्थ यांनी आपल्या गावात दारूचे दुकान नको म्हणून भूमिका घेतली. विलासराव नलवडे, नितीन नलवडे आणि इतर सहकाऱ्यांनी माहिती घेत जिल्हाधिकारी सातारा यांना गावातील महिलांचे सह्यांचे निवेदन दिले. यावर उत्पादन शुल्क विभागाने महिलांच्या सह्यांची पडताळणी करून 25% पेक्षा अधिक महिला मतदारांची मागणी असल्याने जिल्हाधिकारी यांनी आज 11 जानेवारी 2025 रोजी या गावामध्ये मतदान घेतले आणि गावकऱ्यांनी दारू हद्दपार करण्याच्या निर्णयाच्या बाजूने मतदान केले.
त्यातल्याही गाड्यांना बघावं लागतं नक्की.
हे झालं बापू.
त्यांच्या स्तरावरती जो आहे आणि ह्याच्यामध्ये एक हायकोर्टामध्ये याचिका प्रलंबित आहे, त्याची सोमवारी सुनावणी आहे. त्या दोन्हीचा विचार करून याच्या पुढचा जो निर्णय आहे तो मान्य जिल्हाधिकारी सातारा साहेब हे त्यांच्या स्तरावर घेतील. धन्यवाद.
बजरंग बली की.
प्रशासनाचा आभार मानतो, मग आपला आपण जल्लोष करू. आज या ठिकाणी आपल्या महिलांच्या लढ्याला अखेर यश आलेलं असं दिसतंय. साहेबांनी सांगितलं सोमवारपर्यंत थांबा, 100% बजरंगबली असतील, विठ्ठल रुक्मिणी असतील आपल्या मागं असल्यामुळे आपला लढा यशस्वी होणारच आहे. परंतु आज जे काही प्रशासनाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब असतील, तसेच नायब तहसीलदार साहेब असतील, उत्पादन शुल्क विभागाचे चव्हाण साहेब असतील किंवा महसूल विभागाची त्यांची पूर्ण टीम असेल, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी आळजापुरात केलं. चांगलं सहकार्य महिलांना त्यांचं लाभलं. तसेच सर्वात महत्त्वाचे आपले पोलीस प्रशासनाचे सर्व बांधव असतील, लोणंदचे पत्रकार बांधव असतील, सोशल मीडिया असेल, डिजिटल मीडियाचे पत्रकार बांधव असतील,
ग्रामविकास प्रशासन, ग्रामविकास.
तसेच आपले ग्रामविकास जे ग्रामपंचायतीचं प्रशासन पाहतं ते सर्व प्रशासन असेल, या सर्वांच्या ह्याच्यामुळं आज आपल्या गावामध्ये आळजापूर गावामध्ये उभे बाटली आडव्या बाटलीचे अतिशय शांततेत चांगल्या पद्धतीचं मतदान पार पडलं. या मतदानात चांगल्या प्रकारे सहकार्य लाभल्याबद्दल समस्त महिला माता भगिनींच्या वतीनं, समस्त युवक वर्गाच्या वतीनं, सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं मी तहसीलदार साहेब आपले आभार मानतो आणि तुमचे हे आजचे साथ व तसेच आजची त्यांची जी आपल्याला सर्वांची ही लागली, आपल्याला साथ मिळाली, आपण सर्वांनी त्यांना चांगली साथ दिली, कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडला नाही, त्याबद्दल पोलीस प्रशासनाचे देखील आम्ही आभार मानतो. व सर्वात महत्त्वाचे आभार मानावे तेवढे कमीच आहे की गेले अनेक वर्ष या दारूबंदीसाठी ज्यांनी लढा दिला ते आपले विलासबाबा जवळ यांचेही आपण समस्त ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. त्यांच्या संपूर्ण व्यसनमुक्ती समितीचं बंडातात्या आदरणीय गुरुवर्य बंडातात्या कराडकर यांचंही या ठिकाणी आभार मानतो व प्रशासनाचं पुन्हा एकदा आभार मानून 100% इथून पुढे चांगली साथ आमची प्रशासनाला राहील हीच आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद. एक मिनिट यानंतर
2 मिनिटं असणारे आपले तहसीलदार साहेब असतील, नायब तहसीलदार साहेब, सर्व प्रशासन, पोलीस प्रशासन, अगदी आपल्या दारूबंदी विभागाचंही प्रशासन, या सर्वांचं या ठिकाणी ग्रामस्थांना सहकार्य केल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. पण या ठिकाणी विशेषतः सर्व ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी बहुमतांना आपण विजय झालो. 25 वर्ष आपण ज्या वेळेला सर्वच जण या ठिकाणी हा लढा यशस्वी करण्यासाठी यशस्वीपणे लढत होते, आज त्याला यश आलं. सर्वांचंच या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
होय.
शांत जरा का
विलास बाबा जवळ आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
विलास बाबा जवळ आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
या निवडणूक
या ठिकाणी करून दाखवलेला आहे. खरं तर आपली मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये इथल्या अनेक महिला स्थायिक असल्या तरी सुद्धा गावामध्ये असणाऱ्या सगळ्या वाडी वस्तीवरच्या माझ्या माता भगिनींनी आज रोजगाराला तिलांजली देत आपलं कामधंदा सगळा बाजूला ठेवून सकाळपासून ज्या दारू नावाच्या अवदशेनं आपल्या गावातील अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले, अनेकांचे प्राण गेले, अशा सगळ्यांना या ठिकाणी अभिवादन करत असताना आपण सगळ्या महिलांनी आपल्या गावामध्ये दारू नावाची अवदसा या दारू दुकानाच्या रूपाने येत असताना ते दारूचं दुकान आमच्या गावामध्ये नको अशा पद्धतीचा घोषणा करून आपण सगळ्या महिलांनी परिश्रम घेतलेले आहेत. या गावचे सगळे सरपंच असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, या कार्यकर्त्यांनी आळजापूरकरांनी आज आळजापूरकरांनी एक महाराष्ट्राला वेगळा संदेश दिलेला आहे. राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून या दारूबंदीच्या चळवळीमध्ये आपण सगळेजण एकत्र आलात. माता भगिनींचं दुःख पुसण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलात आणि म्हणून आजचा हा दारूबंदीचा लढा यशस्वी झालेला आहे. मला खात्री आहे दारू दुकानदार कोर्टात जाऊ द्या, हायकोर्टात जाऊ द्या, आणखी कुठं जाऊ द्या, परंतु आता आमच्या गावात आम्ही सरकार, आम्ही ठरवणार काय इथं चालू द्यायचं आणि काय बंद करायचं. जर आम्ही एवढ्या बहुमतानं या ठिकाणी निर्णय दिलेला आहे, शासनानं तो निर्णय स्वीकारलेला आहे, तर आता कोणत्याही परिस्थितीमध्ये हे दारूचं दुकान चालणार नाही याची दक्षता शासनानं घ्यायची, अन्यथा पुढचे परिणाम हे होणारच आहेत, ही सुद्धा मी या ठिकाणी खात्री देतो. खरं तर गुरुवर्य बंडाचा त्या म्हटले असं म्हटले होते की दारूचं दुकान देत असताना जर महिलांना विचारात घेतलं जात नसेल, ग्रामस्थांना विचारात घेतलं जात नसेल, तर असं दुकान बंद करण्यासाठी महिलांचं मतदान कशाला हवं? आपण स्वतः जाऊन ते दारूचं दुकान फोडूया. पण आपण लोकशाहीच्या मार्गाने गेलो, आपण लोकशाही स्वीकारली आणि लोकशाही पद्धतीनं प्रशासनाला मदत करत आज नवी दिशा दिलेली आहे. आळजापूरच्या तमाम महिलांना या ठिकाणी व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं धन्यवाद. खऱ्या अर्थानं आपण आपल्याला मतदानाचा मिळालेला अधिकार त्याचा आज शस्त्र म्हणून आपण चांगल्या कामासाठी वापर केलेला आहे. या शस्त्र म्हणून वापर करणाऱ्या माझ्या सगळ्या माता भगिनींचं मनापासून आभार. या ठिकाणी आळजापूरचे सगळे ज्येष्ठ ग्रामस्थ असतील, युवक असतील, महिला असतील, यांच्या माध्यमातून महाराष्ट्राला आपण एकच संदेश दिलेला आहे की आपण राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून चांगल्या कामामध्ये जर आपण एकत्र आलो तर निश्चित पद्धतीने इथे
ऐका की, ऐका.
विलास बाबा जवळ आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
विलास बाबा जवळ आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
या निवडणूक
झाली रे झाली, केली रे केली, झाली रे झाली. आळजापूरच्या महिला एकजुटीचा, आळजापूरच्या महिला एकजुटीचा.
व्यसनमुक्त युवक संघाचे मार्गदर्शक विलास बाबा जवळ साहेबांचा.
विलास बाबा जवळ आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विलास बाबा जवळ आप आगे बढ़ो.
नागरिक विलासराव नलवडे भाऊ असतील किंवा आप्पासाहेब नलवडे बाळूकाका असतील, हनुमंतराव गोविंदराव नलवडे आबा असतील, संजयराव नलवडे असतील, आपले हिरामण आनंदा काकडे असतील, अरुण आनंदा काकडे असतील, अशोकराव भगत असतील, नलवड जगताप असतील आणि हे सर्व तरुण प्रकाशराव शिंदे असतील, या सर्वांनी हिरिरीनं आपलं तन मन धनानं काम केलेलं आहे. या सर्वांची
झाली रे झाली.
आळजापूरच्या महिला एकजुटीचा, आळजापूरच्या महिला एकजुटीचा. अरे कोण म्हणताय होत नाही? झाली रे झाली, केली रे केली, झाली रे झाली. आळजापूरच्या महिला एकजुटीचा, आळजापूरच्या महिला एकजुटीचा.
व्यसनमुक्त युवक संघाचे मार्गदर्शन दारूबंदी झाली.
झाली रे झाली.
आळजापूरच्या महिला एकजुटीचा, आळजापूरच्या महिला एकजुटीचा. अरे कोण म्हणताय होत नाही? झाली रे झाली, केली रे केली, झाली रे झाली. आळजापूरच्या महिला एकजुटीचा, आळजापूरच्या महिला एकजुटीचा.
व्यसनमुक्त युवक संघाचे मार्गदर्शन.
विलास बाबा जवळ आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विलास बाबा जवळ आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या निवडणूक दारूबंदी झाली.
झाली रे झाली.
आळजापूरच्या महिला एकजुटीचा, आळजापूरच्या महिला एकजुटीचा. अरे कोण म्हणताय होत नाही? झाली रे झाली, केली रे केली, झाली रे झाली. आळजापूरच्या महिला एकजुटीचा, आळजापूरच्या महिला एकजुटीचा.
व्यसनमुक्त युवक संघाचे मार्गदर्शन. दारूबंदी, दारूबंदी. आळजापूरच्या महिलांचा एकाच एल्गार,
दारूबंदी झाली पाहिजे.
झाली पाहिजे सरकार.
झाली रे झाली, झाली रे झाली, झाली रे झाली,
दारूबंदी झाली.
आळजापूरच्या
झाली रे झाली, झाली रे झाली, झाली रे झाली.
महिलांचं काय महिलांचं? ए, हात वर करा सगळ्या महिलांनी.
घोषणा घोषणा द्या की घोषणा.
अध्यक्ष घोषणा.
चेहरे दिसत नाही तिकडे.
आपल्या आळजापूर गावामध्ये महिलांच्या लढ्यामुळं या ठिकाणी आज अखेर दारूबंदी झाली. खरं तर या दारूबंदीच्या लढ्यामध्ये गेल्या 6 महिन्यापासून आपण अहोरात्र कष्ट घेतलं. यामध्ये विलासबाबांच्या मार्गदर्शनाखाली आपण लढा सुरू केला. या ठिकाणी त्यांनी या लढ्यात कोणतीही कमतरता न ठेवता या ठिकाणी आपल्याला या लढा यशस्वी करण्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागतील त्या अनुषंगाने आपण फिरत होतो. परंतु हा लढा यशस्वी करताना गेल्या वर्षी या ठिकाणी सरकार असताना देखील या ठिकाणी या गावामध्ये या आळजापूर फाट्यावर हॉटेल दुर्वांकूर या नावाचं दारूचं दुकान उभं राहिलं. या दारूचं दुकान बंद करण्यासाठी खरं तर लढा देताना या ठिकाणी तो लढा सोपा नव्हता, कारण प्रशासन आपल्या विरोधात काम करत होतं असं जाणवत होतं वेळोवेळी. परंतु ते प्रशासन या ठिकाणी त्या प्रशासनावर या ठिकाणी त्यांचं प्रशासनाचं जे काम आहे ते काम करताना अनेक अडचणी आपल्याला येत होत्या, परंतु त्या अडचणींवर आपण मात करत असताना या ठिकाणी एक खमक्या खंबीर आपल्या मागे एक नेतृत्व लागणार होतं जे सरकारमध्ये होतं.
आणि ते नेतृत्व म्हणजे या लोकसभेचे माजी खासदार रणजित सिंह निंबाळकर दादा यांनी गेल्या वेळेस वेळेस देखील बहुमोल असं सहकार्य या ठिकाणी आळजापूर गावातील महिलांच्या मागे उभं केलं. त्याच्यानंतर आपल्यावर जे काही गुन्हे दाखल झाले त्या गुन्ह्यांच्या वेळेस देखील आदरणीय दादांनी आपल्या आळजापूरमधील ज्या काही महिला बांधव असतील किंवा युवक वर्गांवर जे काही गुन्हे दाखल झाले त्या गुन्ह्यात देखील आपल्याला खूप अशी रणजितदादांना मदत केली या ठिकाणी. त्याच्यानंतर आज आपल्या या आळजापूर ग्रामपंचायतमध्ये प्रशासनाच्या वतीनं जे काही मतदान राबवण्यात आलं त्या मतदानात देखील मतदान राबवण्यात आलं, त्यात देखील प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांनी एकदम चांगली आणि स्वच्छ अशी भूमिका ठेवून आम्हीही ग्रामस्थांनी असेल महिलांनी असेल चांगली भूमिका ठेवून अत्यंत शांततेत आणि चांगल्या वातावरणात या ग्रामपंचायत आळजापूर या गावामध्ये अखेर दारूबंदी महिलांच्या या लढ्यामुळे झाली. खरं तर या लढ्यात ज्ञात अज्ञात असणाऱ्या सर्व हितचिंतकांचे सहकाऱ्यांचे या ठिकाणी मी आमच्या या सर्व युवा वर्गाच्या वतीनं असेल, माता भगिनींच्या वतीनं असेल, तसेच सर्वांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं आभार मानतो. या दादांची आदरणीय रणजित दादांनी देखील जी काही बहुमोल साथ या आळजापूरमधल्या दारूबंदी लढ्यात दिली, जी काही प्रशासनाच्या बाबतीत असतील सर्व लढ्यामध्ये आदरणीय रणजितदादांनी जे काही आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल समस्त युवक वर्ग, ग्रामस्थ व माझ्या माता भगिनींच्या वतीनं आदरणीय रणजितदादा असतील यांचं बहुमोल असं सहकार्य लाभल्याबद्दल आभार मानतो व थांबतो. धन्यवाद. सेव करा.